नाही, ये माग. हा, थांब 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 थांब.
पुढे इथून एक दीडच किलोमीटरवर माझं घर आहे. तर मी नारळाची झाडं घेऊन आलो होतो आज आणि अचानक रस्त्याला काहीतरी आडवं गेलं म्हणून बघितलं तर मला हे बघायला भेटलं समोर. ॲक्च्युली ही घनदाट वस्ती आहे, आजूबाजूला सर्व गाव आहेत. वन विभागाने जरा याच्यात लक्ष दिलं पाहिजे, कारण की त्याच्यामध्ये एक मादा नर आणि हा बिबट्या, सॉरी हे पिल्लू, असे तिघं बघा. आता ही मादी तुम्ही बघू शकता, ही त्याच्या मागे आता चालली आणि नर पण इथे. त्यामुळं वन विभागाने जरा याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे.